सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. सेवानिवृत्तीनंतर समाजासाठी कार्य करावे, सदाशिवभाऊंचे प्रतिपादन. नोकरी करणे अवघड नसते, परंतु आपले कर्तृत्व कशा पद्धतीने बजावले, किती लोकांना त्यामुळे मदत झाली, किती जणांचे हित साधले गेले हे महत्त्वाचे असते. प्रामाणिकपणे व सेवाभावी वृत्तीने नोकरी करणाऱ्यांना उर्वरित आयुष्य चांगले जाते असे मानतात. राजेंद्र जमदाडे एक जिद्दी खेळाडू, निष्ठावान कार्यतत्पर कर्मचारी होता. विटा पालिकेसाठी त्याने केलेले काम उल्लेखनीय असे आहे, असे प्रतिपादन माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी व्यक्त केले. जय मल्टीपर्पज हॉलमध्ये नगरपालिकेचे वरिष्ठ लिपिक राजेंद्र रामचंद्र जमदाडे यांच्या सेवानिवृत्ती समारंभावेळी ते बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, सुभाष पाटील, सुभाष भिंगारदेवे, प्रतिभा चौथे, अविनाश नाना चौथे, माजी नगरसेवक पद्मसिंह भैया पाटील, प्राध्यापक श्रीकांत तोरो, प्राध्यापक ज्ञानोबा सपकाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रकाश गायकवाड, महाराष्ट्र राज्य नगरपालिका नगरपंचायत संवर्ग कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष अनिल पवार, नंदकुमार कांबळे, शिवप्रताप हंबीरे, प्राध्यापक अलका सपकाळ यांनी मनोगत व्यक्त केले. गजानन बाबर यांनी सूत्रसंचालन केले. पनवेल महापालिकेचे उपायुक्त शेखर खामकर यांनी आभार मानले. दिगंबर जमदाडे, निवृत्त मुख्याध्यापक शरद जमदाडे, हरिभाऊ नडे, दिलीप सनगर, सुनंदा खामकर, हनुमंत खामकर, सुलभा हिंगसे, गजानन गोंजारी, राजेंद्र डमकले, रवींद्र पालसांडे, राजेंद्र कारंडे, अतुल सनगर, सचिन नडे, सुहास जमदाडे, प्रशांत त्रिगुणे, सुनील जमदाडे, किरण बागडे, अथर्व जमदाडे यांनी सेवानिवृत्ती समारंभाच्या यशस्वीतेसाठी योगदान दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील, माजी उपनगराध्यक्ष सुरेश मेहत्रे, शरद पाटील, विटा बँकेचे उपाध्यक्ष उत्तमराव चोथे, माजी नगरसेवक सचिन शितोळे, गजानन सुतार, दहावीर शितोळे, विकास जाधव, अमित भोसले, पांडुरंग पवार, रमेश शेंडे, बाळासाहेब पवार, सामाजिक कार्यकर्ते राहुल शितोळे, ज्ञानेश्वर खंडागळे, उमेश कुमार जंगम, बाजीराव जाधव, गजानन कदम, बाळासाहेब पुणेकर, सूर्यकांता निकम, दादासाहेब पाटील, आनंदा सावंत, सतीश पाटील, नारायण पाटील, सुनील कुंभार, राजेंद्र सोनवले, राजेंद्र शिंदे, दत्तात्रय दिवटे आदी मान्यवर उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.